नागपूरमध्ये घडलेल्या एका हिट अँड रन प्रकरणाची आता सगळीकडेच चर्चा सुरू झालेली आहे. त्याचं कारण म्हणजेच या प्रकरणामध्ये समोर आलेलं भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांच्या मुलाचं नाव. 8 तारखेला रात्री 12:30 वाजता नागपूरमध्ये एक अपघात घडला. एका महागड्या ऑडी कारने 3 ते 4 वाहनांना धडक दिली आणि यानंतर यामध्ये sanket bawankule, चंद्रशेखर बावनकुळेच्या मुलाचं नाव समोर आलेलं आहे. विरोधक मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप करत आहेत. पोलिसांनी सुद्धा मोठी माहिती या प्रकरणामध्ये दिलेली आहे, मोठा खुलासा केलेला आहे. जी FIR copy माझ्या हातात आहे त्यामध्ये काय आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर FIR कॉपीमध्ये काय आहे, जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, FIR कॉपीमध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. जितेंद्र सोनकांबळे वय 46 वर्ष यांनी जे आहे ती यावर फिर्याद दिलेली आहे. पटवर्धन ग्राउंड, संगमचाळ, धंतोली, नागपूर येथील ते रहिवासी आहेत. त्यांनी यामध्ये असं म्हटलेलं आहे की मी पत्रकार क्लब सिव्हिल लाईन नागपूर येथे मागील 5 वर्षापासून चपरासी म्हणून काम करतो. माझ्या मालकीची मारुती सुझुकी ए स्टार आकाशी रंगाची चारचाकी गाडी आहे आणि जेव्हा 8 तारखेला जेव्हा मी कामाला निघालो, माझ्या कामाची जी वेळ आहे ती सकाळी 11 वाजता ते रात्री 1 वाजेपर्यंत आहे. 8 तारखेला सकाळी 11 वाजता मी माझी गाडी घेऊन कामासाठी निघालो. जेव्हा मी परत घरी जाण्यासाठी निघालो तेव्हा सेंटर पॉइंट हॉटेल जवळील चौकात माझ्या गाडीला मागून एका गाडीने जोरदार धडक दिली. माझी जी गाडी आहे ती पुढे असलेल्या पांढऱ्या रंगाच्या युनाइट सोनाटा गाडीला धडकली. यानंतर माझ्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मी कसाबसा यातून बाहेर पडलो, त्यांनी असं म्हटलेलं आहे. पांढऱ्या रंगाची ऑडी चारचाकी ही जी गाडी आहे ही भरधाव वेगातून येत होती आणि ही गाडी पुढे जाऊन या गाडीने आणखीन एका दुचाकीला धडक दिली, यांनी असं यामध्ये म्हटलेलं आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की या गाडीच्या धडकेमुळे जो दुचाकी स्वार आहे तो तसेच त्याच्या सोबती किरकोळ जखमी झालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या गाडीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या गाडीच्या धडकेमुळे त्यांच्या गाडीच्या मागील बाजूची जी डिक्की आहे, त्याचबरोबर उजव्या बाजूचे टेल लाईट पॅनल, त्याचबरोबर चाक तुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात गाडीचं नुकसान झालेलं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकूणच जर आपण बघितलं तर या FIR मध्ये जी माहिती त्यांनी दिलेली आहे, एकूणच जी माहिती या FIR मध्ये आहे, ज्या गाडीला ऑडी कारनं धडक दिली त्या सगळ्या गाड्यांचे नंबर आहेत, पण ऑडी कारचा, ज्या ऑडी कारने या सगळ्या गाड्यांना धडक दिली त्या ऑडी गाडीचा नंबर या FIR मध्ये कुठेच नाहीये. त्याचबरोबर संकेत बावनकुळेचं नाव याच्यामध्ये कुठेच दिलेलं नाहीये. एकूणच जर आपण बघितलं तर यानंतर विरोधकांनी मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. chandrashekhar bawankule यांनी असं म्हटलेलं आहे की ही गाडी जी आहे ती माझ्या मुलाच्या नावावर आहे, संकेत बावनकुळेच्या नावावर आहे. संकेत बावनकुळेच्या नावावर जर ही गाडी असेल तर FIR मध्ये त्याचं नाव का नाहीये? संकेत बावनकुळेचा या प्रकरणामध्ये संबंध असल्यामुळे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय का, असा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. यानंतर अनेक प्रश्न यामध्ये उपस्थित झाले. गाडी कोण चालवत होतं? sanket bawankule गाडीमध्ये होता का? जर तो गाडीमध्ये होता तर तो गाडी चालवत होता का? त्याने दारू पिली होती का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता मिळणार आहेत, कारण पोलिसांनी स्वतः याबाबत खुलासे केलेले आहेत. पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की संकेत बावनकुळेच्या नावावर ती गाडी होती आणि सगळ्यात महत्त्वाचा मोठा खुलासा जो पोलिसांनी केलेला आहे तो म्हणजेच या गाडीमध्ये sanket bawankule होता असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. एकूण 3 जण या गाडीमध्ये होते. अर्जुन हावरे, रोनित चिन्नमवार आणि sanket bawankule हे 3 लोक या गाडीमध्ये बसलेले होते. आता गाडी कोण चालवत होतं तर जो अर्जुन हावरे नावाचा व्यक्ती आहे तो गाडी चालवत होता असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. sanket bawankule कुठे बसलेला होता तर अर्जुन हावरेच्या साईडला sanket bawankule बसलेला होता असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. आता या तिघांनी दारू पिली होती का यावर पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की जे दोघं आहेत अर्जुन आणि रोनित यांनी मद्यप्राशन केलं होतं. त्यांची जी मेडिकल टेस्ट आहे ती पॉझिटिव्ह आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी दारू पिली होती असं समोर आलेलं आहे. पण संकेत बावनकुळेने दारू पिली होती का यावर पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की त्याची मेडिकल टेस्ट केलेली नाहीये. जेव्हा हा अपघात झाला त्यानंतर घटनास्थळी sanket bawankule नव्हता. त्यानंतर त्याला चौकशीसाठी जेव्हा बोलावलं तेव्हा अजून सुद्धा तो आलेला नाहीये, त्याची मेडिकल टेस्ट ही घेण्यात आलेली नाहीये. संकेत बावनकुळेवर गुन्हा दाखल होईल का यावर पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की पुढचा तपास पोलीस करत आहेत. जो ड्रायव्हर होता त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, बाकीच्या दोघांवर संकेत आणि रोनितवर गुन्हा दाखल झालेला नाहीये असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणाचं जे राजकीय कनेक्शन आहे ते समोर आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक जे आहेत ते आरोप प्रत्यारोप करत आहेत. पोलिसांनी धक्कादायक जी माहिती आहे ती दिलेली आहे. sanket bawankule या गाडीमध्ये होता हा खुलासा पोलिसांनी केल्यानंतर आता हे प्रकरण पुढे काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.